या मुघल काळामध्ये या मूर्ती लपवून ठेवल्या.
हो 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 बरोबर.
मग त्या मूर्त्या नदीकाठी यापूर्वी मंदिर होते.
हो हो हो.
ते मंदिर जेव्हा मुघलांनी पाडलं, त्या काळात जे आपले हिंदू मंदिरं पाडत होते, ते मंदिर त्यावेळेस पाडलं गेलं.
हो, बरोबर बरोबर. हो.
त्या मूर्त्या देवाने त्यांना साक्षात दिला होता की त्या मूर्त्या रथामध्ये घालून जिथं रथाचं चाक पूर्णपणे चुरेल त्या ठिकाणी माझं मंदिर बांध, असा त्यांना दृष्टांत दिला होता.
बरोबर. हो हो.
त्यांनी त्या ठिकाणी हे मंदिर त्या काळात बांधलं आणि त्यांनी जागिरी पूर्ण परत मिळाली.
हो हो. बरोबर.
नमस्कार, मी rohan gadekar आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मंदिर स्थापत्य व मूर्तिशास्त्र या काहीशा दुर्लक्षित राहिलेल्या विषयाची ओळख करून घेत असतो. खरं तर मंदिर म्हणजे केवळ एक वास्तू नसून त्याच्यात इतिहास, अध्यात्म, वास्तुशास्त्र, शिल्पकला इत्यादी अनेक गोष्टींचा अंतर्भाव होत असतो. मंदिरात गेल्यानंतर श्रद्धेसोबतच स्थापत्य व शिल्पकला या दृष्टीने देखील मंदिरांची ओळख व्हावी यासाठी आपण आपल्या अवतीभोवती असणाऱ्या अपरिचित व उपेक्षित अशा मंदिरांना भेट देत असतो. याच अनुषंगाने आपण आज आलो आहोत श्री क्षेत्र नेवासा येथे. प्रवरेच्या काठी वसलेला नेवासा, ज्याचं प्राचीन नाव म्हाळसापुरी असं होतं. याच ठिकाणी पूर्वी असलेल्या प्राचीन करवीरेश्वराच्या रावळात ज्ञानदेवांनी भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी सांगितली. तसेच भगवान श्री विष्णूच्या मोहिनी अवताराला समर्पित असे भारतातील एकमेव मंदिर नेवासा गावात आहे. आपण हे अद्वितीय असे मोहिनीराज मंदिर, मंदिरातील शिल्पसंपदा, मंदिरातील दुर्मिळ अशी मोहिनीराजाची मूर्ती व त्यासोबत जोडली गेलेली कथा यांची माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भगवान विष्णूच्या मोहिनी अवताराला समर्पित असे भारतातील एकमेव मंदिर नगर जिल्ह्यातील नेवासे गावात आहे. सध्याचे हे मंदिर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे सरदार चंद्रचूड यांनी 18व्या शतकात बांधले आहे. अनेकांना कदाचित माहिती नसेल, परंतु या मंदिराच्याही अगोदर प्रवरेच्या काठावर मोहिनीराजाचे मूळ प्राचीन मंदिर असत होते. आज त्या मंदिराच्या केवळ काही खानाखुणा शिल्लक आहे. आपण आपल्या मागील व्हिडिओत मोहिनीराजाच्या त्या मूळ प्राचीन मंदिराची माहिती घेतली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भगवान विष्णूच्या मोहिनी अवताराची थोडक्यात कथा अशी की देव व दानव यांच्यात समुद्रमंथन झाले असता त्यातून 14 रत्ने बाहेर आली. त्यापैकी अमृत हे एक होय. अमृत वाटपाचे काम देवांनी श्रीहरी विष्णूकडे सोपवले. श्री विष्णूंनी मोहिनीचे रूप घेऊन देव आणि दानव यांच्यात अमृत व मदिरा यांचे वाटप युक्तीने केले. हे फक्त राहू व केतू या दानवांच्या लक्षात आले व ते देवांच्या पंक्तीत येऊन बसले. मोहिनी रूप घेतलेल्या श्री विष्णूंनी हे ओळखले व सुदर्शन चक्राने त्यांनी राहू व केतू यांचे शिर धडावेगळे केले. श्री विष्णूंनी मोहिनी रूप घेऊन अमृताचे वाटप केले ते याच ठिकाणी असे मानण्यात येते. आज या ठिकाणी एक भव्य असे मंदिर उभे आहे.
मंदिराचे बांधकाम नागर स्थापत्य शैलीतील असून मंदिर उंच अधिष्ठानावर उभे आहे. मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार उत्तरेकडे असून मंदिरात दक्षिण दिशेत देखील प्रवेशद्वार आहेत. प्रवेशद्वारावर द्वारपालांच्या सुबक मूर्ती आपल्या नजरेस पडतात. मंदिरात प्रवेश केल्यानंतर सभामंडपातील सुंदर शिल्पकाम पाहून नकळत आपले हात त्या अनामिक कलाकारांसाठी जोडले जातात. सभामंडप, अंतराळ व गाभारा अशी मंदिराची रचना आपल्या नजरेस पडते. सभामंडपात वितानाचा भार तोलून धरणारे स्थूल शरीराचे भारवाहक यक्ष आपले लक्ष वेधून घेतात. सभामंडपातील वितान म्हणजे छत वाद्य वाजवणाऱ्या व नृत्य करणाऱ्या स्त्री शिल्पांनी तोलून धरलेले आहे. सभामंडपात काचेच्या आवरणात काही मूर्ती आपल्याला पाहावयास मिळतात. त्यातील वीणा वादन करणारी देवी सरस्वती व दोन्ही हातात दोन कमळपुष्प घेतलेली सूर्यमूर्ती विशेष लक्षणीय आहे. गर्भगृहाची द्वारशाखा सुंदर शिल्पांनी सजवलेली असून द्वारशाखेवरील ललाटपट्टीच्या वरती भगवान श्री विष्णूचे दशावतार कोरलेले आहेत. गर्भगृहात उंच सिंहासनावर शंख, चक्र, गदा, अमृताची कुपी, नाकात नथ, कमरेला कमरपट्टा, डोक्यावर मुकुट, पायात तोडे व पितांबर परिधान केलेली 4.5 फूट उंचीची श्री मोहिनी राजाची मूर्ती तसेच उत्सव मूर्ती व शेजारी श्री लक्ष्मीची मूर्ती आहे. भगवान
बाजूला लक्ष्मी, ही ती उत्सव मूर्ती. यात्रेच्या वेळेस त्या मूर्तीला पालखीमध्ये मिरवलं जातं. माघ पौर्णिमेला यात्रा असते दरवर्षी. त्या मधल्या मूर्तीला बघितलं तर उजव्या बाजूला नर झाले, स्त्रीचं रूप आहे.
हो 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 बरोबर.
डाव्या बाजूला शंख, हे चक्र आणि गदा हातामध्ये, ते विष्णूचं रूप आहे.
हो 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 हो.
अमृत वाटप करताना देवांच्या ह्याच्या पंक्तीमध्ये राहू नावाचा दैत्य घेऊन बसला होता, देवाचा वेश घेऊन.
बरोबर. हो.
मग हे लक्षात चंद्र सूर्याने विष्णूला लक्षात आलं तर त्यावेळेस ताबडतोब देवांनी चक्र या दिशेने सोडलं, त्याचा वध केला.
हो हो.
म्हणून राहूला इथं चरणापाशी स्थान दिलेलं आहे विष्णुदेवाने. विष्णुदेवाला याचना केली की मला तुमच्याजवळ स्थान द्यावं, त्याला उजव्या पायाशी भाऊला स्थान दिलं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आता हे 350 वर्ष मंदिराला झाले. अहिल्याबाई होळकरांच्या काळात जे चिटणीस होते चंद्रचूड जागीरदार, त्यांनी या मंदिराचं बांधकाम केले.
हो. नेवासाला कधी आलात तर वेळात वेळ काढून आपले सांस्कृतिक वैभव पाहायला विसरू नका. आपला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच तुमच्या मित्रांना व नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या या आध्यात्मिक व सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. पुढच्या व्हिडिओबरोबर लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.